नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार आणि आपण आलेलो आहोत शंभू महादेवांच्या दर्शनासाठी. आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता शंभू महादेवांचं मंदिर. आणि सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि सूर्योदय होऊन सुंदर असा निसर्गरम्य परिसर सभोवताली तुम्ही बघू शकता. अतिशय शांतता आहे. दीपस्तंभ आणि सुंदर असा निसर्ग परिसर. मागं श्री दत्तगुरूंची मूर्ती, दत्तगुरूंचं मंदिर. तर चला तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मंदिर. हे दत्तगुरूंचं मंदिर आहे. नंदीदेवांची सुंदर अशी रेखीव कोरीव मूर्ती आहे. या इथे कालभैरवनाथ मंदिर तुम्ही बघू शकता, श्री कालभैरवनाथांचं मंदिर. आणि हे अशी आख्यायिका आहे की हे मंदिर पांडवकालीन आहे आणि पाच पांडव ज्यावेळेस अज्ञातवासात होते त्यावेळेस त्यांनी एका रात्रीमध्ये मंदिर बांधलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता सुंदर रेखीव असं शंभू महादेवांचं मंदिर, फार पुरातन आहे. रेखीव काम केलेलं सुंदर असं मूर्ती मंदिर. बघू शकता तुम्ही आतून चार नक्षीकाम केलेले दगडी रेखीव कोरीव खांब आहेत. वरती असं सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे आणि फार हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे मंदिराला, तुम्ही बघू शकता. आज सोमवार आहे आणि श्री शंभू महादेवांचं सुंदर असं शिवलिंग तुम्ही बघू शकता. आणि आज सोमवारचं मस्त असं दर्शन झालेलं आहे आपलं. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा.